महात्मा ज्योतिबा फुले यांचा मृत्यू 1890मध्ये झाला आणि 1891मध्ये त्यांच्या मुलाने डॉक्टर यशवंत फुले यांनी एक पुस्तक प्रकाशित केलं, जे महात्मा फुलेंनी मरण्याच्या आधी, मृत्यूच्या आधी लिहिलं होतं. आणि विशेष म्हणजे त्यांना जेव्हा लकवा झाला 1888ला, पहिला लकव्याचा अटॅक आला आणि 1890ला दुसऱ्या अटॅकमध्ये ते गेले. त्यात साधारणतः एक 1.5-2 वर्षामध्ये जेव्हा ते आजारी होते तेव्हा महात्मा फुलेंची उजवी बाजू ही निकामी झाली होती आणि ते उजव्या हाताने लिहिणारे, त्यांचा राईट हँड डॉमिनन्स होता, त्यामुळे त्यांना लिहिता येत नव्हतं, म्हणून त्यांनी डाव्या हाताने एक पुस्तक लिहायला घेतलं आणि त्यांना ते आपल्या मृत्यूच्या आधी पूर्ण करायचं होतं. त्यावेळी जे कोण डॉक्टर होते त्यांनी फ्री त्यांची ट्रीटमेंट केली. त्यांनी सांगितलं की तुम्ही एवढी मेहनत करू नका, कारण या स्ट्रेसमुळे तुम्हाला पुन्हा जीवाचा धोका होऊ शकतो. परंतु त्यांना आपल्या मृत्यूच्या आधी ही मार्गदर्शक तत्वे लोकांसाठी तयार केली पाहिजेत आणि सत्यशोधक समाजाचे जे कार्यकर्ते आहेत आणि जनरल पब्लिक आहे यांना हे मिळालं पाहिजे, म्हणून हे निसर्गाचं काम आहे, धर्माचं काम आहे, म्हणून त्यांनी हे पुस्तक पूर्ण केलं. या पुस्तकाचं नाव होतं सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक. तर मित्रांनो, हे पुस्तक डॉक्टर यशवंत फुलेंनी जेव्हा प्रकाशित केलं तेव्हा प्रस्तावनेत त्यांनी म्हटलंय की हे लिहिताना महात्मा फुलेंना प्रचंड यातना झाल्या, कारण ते आजारी होते आणि त्यांना ते खूप डिफिकल्ट गेलं लिहायचं, परंतु ते पूर्ण झालं नाही. त्यांच्या बऱ्याचशा गोष्टी यात लिहायच्या राहून गेल्या, कारण त्यांनी त्यांना प्लॅन सांगितलेला असेल आणि ते पूर्ण व्हायच्या आत त्यांना पुन्हा दुसरा स्ट्रोकचा अटॅक आला आणि त्यात ते गेले. तर मित्रांनो, हे पुस्तक म्हणजे काय आहे, तर थोडक्यात सांगायचं म्हणजे लोकांनी एक विषमतेचा जो मार्ग आहे, जो अंधश्रद्धेचा, कर्मकांडांचा जो मार्ग आहे, ज्याच्यामध्ये शूद्र, अस्पृश्य, महिला यांना जनावरांपेक्षाही वाईट वागणूक मिळते, या मार्गाला सोडून एक समतेचा, विश्वबंधुत्वाचा, विवेकाचा, समानतेचा असा मार्ग अनुसरावा म्हणून सत्यशोधक समाजाची स्थापना ज्योतिबांनी केली होती. आणि ती सत्यावर आधारित, म्हणजे कुठलाही विषय असेल तर त्याच्या खोलात जायचं, सत्य शोधायचं आणि ते ॲक्सेप्ट करायचं. कुठेतरी ग्रंथांमध्ये लिहिलेलं आहे, कुठे पुरोहित सांगतायत, धर्माचे जे गुरु आहेत, बुवाबाबा आहेत ते सांगतायत म्हणून ते मानायचं नाही, सत्याचा शोध घ्यायचा. याची एक पूर्ण मेथडॉलॉजी ज्योतिबांनी या पुस्तकामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे अगदी जन्मापासून ते मृत्यूपर्यंत काय काय केलं पाहिजे, काय करायला नको, याची मार्गदर्शक तत्व त्यांनी त्यावेळेला त्यांना जी योग्य वाटली की लोकांना एक आवश्यकता आहे, नाहीतर मग तो जुना मार्ग ते सोडणार नाहीत, म्हणून त्यांनी एक ती विचारप्रणाली दिली. पण याचा गाभा जो होता मित्रांनो, तो विश्वबंधुत्वाचा होता.
कसा? तुम्ही अनेकांनी ऐकलं असेल की ज्योतिबांचं एक वाक्य आहे, ख्रिस्त महम्मद मांग ब्राह्मणासी धरावे पोटाशी बंधुपरी. म्हणजे या कुठल्याही धर्म संप्रदायांमध्ये त्यांचा विश्वास नव्हता. या सगळ्यांनी एक व्हावं, बंधुभावाने राहावं, अशी त्यांची विश्वबंधुत्वाची संकल्पना होती. असाच एक व्यक्ती नंतर स्वातंत्र्याच्या काळात आणि स्वातंत्र्यानंतर होऊन गेला, साने गुरुजी. त्यांनी आपल्याला हेच सांगितलं होतं की खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. पण महात्मा फुलेंनी याच्या पलीकडे जाऊन एक मार्गच दिला लोकांना आणि त्या मार्गावर पुढे अनेक लोक चाललेले आहेत. हा सत्यशोधक समाज आणि सार्वजनिक सत्यधर्माचा जो प्रवास आहे याचा अजूनही अनुसरण करतात लोक. एक्झॅक्टली त्या फॉर्ममध्ये नाही करत, तो बदललेला फॉर्म आहे, but it has acted as a platform. पुढचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे की या सार्वजनिक सत्यधर्म पुस्तकाचं सार, त्यांच्या मार्गाचं जे सार आहे ते एका त्यांच्या कन्सेप्टमधून दिसतं. त्यांचं म्हणणं आहे ज्योतिबांचं की बौद्ध धर्मीय महिला हिचा ख्रिश्चन धर्मीय नवरा, त्यांची इस्लामचा स्वीकार केलेली मुलगी आणि सार्वजनिक सत्यधर्माचा आचरण करणारा मुलगा हे जेव्हा एकाच छताखाली एकाच घरात सुखाने आनंदाने नांदतील तोच खरा धर्म. म्हणजे याच्यावरून विचार करा की ते किती विश्वबंधुत्वाची, समतेची अशी त्यांची संकल्पना होती, एक व्यापक संकल्पना होती. त्यासाठी ते ज्ञानेश्वरीमधल्या काही गोष्टी त्यांनी या पुस्तकात घेतलेल्या आहेत. इतर त्यावेळचे जे राजकीय आणि सामाजिक बदल जगभरात सुरू होते, वेगवेगळ्या राज्यक्रांत्या सुरू होत्या, त्याचं देखील इनपुट त्यांनी या आपल्या जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. तर मित्रांनो, हा सार्वजनिक सत्यधर्माचा जो मार्ग आहे, सत्यशोधक समाज जो आहे, हा आता अजूनही आपल्याला दिसतो. बऱ्याचशा प्लॅटफॉर्म्स आहेत, त्यांचे ग्रुप्स आहेत. मी स्वतः सत्यशोधक समाज आणि त्या सगळ्या तत्वांचं आचरण ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल ते पालन करायचा प्रयत्न करतो आणि माझ्यासारखे असे लाखो आहेत महाराष्ट्रात. तर हे एक्झॅक्टली हा जो मार्ग आहे सार्वजनिक सत्यधर्माचा, हा पुढे राजर्षी शाहू महाराजांनी त्यांच्या जीवनात अंगीकारला. त्यांनी सुरुवातीला वेदांवर आधारित जो मार्ग आहे तो स्वीकारला आर्य समाजाचा, पण त्यानंतर ते त्यापासूनही लांब गेले आणि मग ते सत्यशोधक समाजाचा प्रचार करू लागले. ऑफिशियली त्यांनी हा प्रचार केला. पुढे बाबासाहेब आंबेडकरांनी हा सगळा अभ्यास केला आणि मग त्यांच्या फळीतले जे काय आहेत, बाबासाहेब आंबेडकर असतील, त्यानंतरचे प्रबोधनकार ठाकरे आणि असे अनेक जे लोक आहेत जे विद्रोही लेखक समाजाला मिळाले, याच्यासाठी एक प्लॅटफॉर्म महात्मा ज्योतिबा फुलेंनी तयार केला, सत्यशोधक समाज. आणि त्यांची जी सगळीच ग्रंथसंपदा आहे, ब्राह्मणांचे कसब, शेतकऱ्यांचा आसूड, त्यांचे वेगळे वेगळे अखंड आणि शेवटी मरणाच्या आधी, मृत्यूच्या आधी ते लिहून गेलेले सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक. तर हे पुस्तक खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. म्हणजे ज्योतिबांना मानणारे जे लोक आहेत त्यांनी एक लक्षात घ्यावं की एखाद्या व्यक्तीला लकवा आला आहे त्याची एक बाजू निकामी झालेली आहे. त्याला माहीत आहे की मी आता मरणार आहे येणाऱ्या काही महिन्यात, कदाचित काही वर्षात, आणि मी मरण्याच्या आधी लोकांना मला हे द्यायचं आहे. म्हणजे त्यांच्यासाठी हे किती महत्त्वाचं होतं. म्हणून सार्वजनिक सत्यधर्म हे पुस्तक वाचणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये बरेचसे कन्सेप्ट जे आहेत ते त्यावेळच्या लाईफस्टाईलला, त्यावेळच्या समाजातल्या ज्या रूढी होत्या, त्या परंपरा होत्या, त्यावेळी ज्या मान्यता होत्या त्यांना अनुसरून जरी असल्या तरी देखील आपल्याला एक कल्पना येते की तेव्हाचा जो विषमतावादी समाज होता, तेव्हा जे दलित, शूद्र, महिला यांचं जे शोषण सुरू होतं, त्यावेळेला इतर धर्मीय लोकांबद्दल जे गैरसमज पसरवले जात, त्यावेळेला त्यामुळे समाजातून जे तणाव निर्माण होत समाजात, या संदर्भात ज्योतिबांनी जे एक मार्गदर्शन केलेलं आहे ते किती मोलाचं आहे, किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला लक्षात येतं. पुन्हा कधीतरी वेळ मिळेल तेव्हा सार्वजनिक सत्यधर्म पुस्तकाचा सारांश सांगणारा एक व्हिडिओ मी रिलीज करेल. तोपर्यंत तुम्हाला शक्य असेल तर हे पुस्तक नक्की वाचा. सगळीकडे PDFमध्ये उपलब्ध आहे आणि बाजारात देखील अगदी स्वस्तात हे उपलब्ध आहे. I hope you enjoyed this. इतरांना देखील शेअर करा. पुन्हा भेटूयात पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये. Take care. Bye bye.